काय आहे रामलिंगचा इतिहास? बहे गावच्या नागरिकांनी सांगितला रामलिंगचा इतिहास. बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारे कृष्णाकाठी वसलेले रामलिंग अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असून रोज अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. नक्की काय आहे या रामलिंगचा इतिहास? नक्की का पडले गावाला नाव बहे? जाणून घेऊयात त्याच गावच्या नागरिकांकडून.
नमस्कार. आपलं या नवीन पिढीचं आपलं हे भाग्य आहे की देशात होणाऱ्या पाचशे वर्षानंतर रामलल्लाचं अयोध्या येथे मोठ्या प्रमाणात जल्लोष व आगमन होणार आहे. आपण नशिबान आहो की आपल्याला हे एवढा होणारा दीप किंवा एवढा दमितमान सोहळा बघण्याची आपल्या नवीन पिढीला संधी आहे. अयोध्येमध्ये न होणारं असं भव्य रामलल्लाचं मंदिर झालं असून त्या मंदिरामध्ये दिनांक चौदा तारखेपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. त्यामध्ये रामलल्लाचा जन्मकाळ म्हणा, असे प्रत्येक दिवसाला वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. देशात सगळीकडं प्रत्येक गावा प्रत्येक घरामध्ये रामजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहेत. प्रत्येकाच्या घरात म्हणजे दिवाळी होणार आहे अशा स्वरूपात प्रत्येकाने घरी दीप उत्सव करावा, रांगोळी करावी, सडा करावा. आपल्या घराच्या आसपास जे मंदिर असेल ते आपण सर्वांनी मिळून साफसफाई करावी. तिथंसुद्धा आपण पणत्या लावाव्यात. तसंच मी ज्या गावचा रहिवासी आहे, पश्चिम महाराष्ट्र बहे येथील रामलिंग बेट हे फार प्रसिद्ध आहे. जेव्हा राम वनवासातून परत अयोध्येकडे निघाले त्यावेळी तिथं त्यांचं एक किंवा दोन दिवस वास्तव्य होतं. त्या वास्तव्यामध्ये ते अशी इथं काल्पनिक गोष्ट आहे की याला दंडकारण्य असं म्हणतात. तिथं प्रभू रामचंद्र स्वतः पिंड करून ज्यावेळी पूजा चालू असताना मागून कृष्णामाईचा प्रवाह आला, त्यावेळी ती पूजेत व्यत्यय येऊ नये म्हणून साक्षात मारुतीरायांनी आपली दोन हात दोन्ही बाजूला धरून ती नदी दोन्ही प्रभाव ओवळले, एक कृष्णा एक कोयना अशी झाली. त्यामुळे या क्षेत्राला भाऊक क्षेत्र असं म्हणतात. भाऊक क्षेत्रावरून परत बहे गाव झालं आहे. तसंच पलीकडं शिरटे म्हणून गाव आहे, तिथं सीतामाईचं मंदिर होतं, तर त्यामुळे तिथं एक दिवस सीताचंही सुद्धा वास्तव्य झालेलं आहे. त्यामुळं मी अखंड हिंदुस्थान हिंदू धर्माच्या वतीनं, हा कुठला एका पक्षाचा नसून हा आपल्या धर्माचा सोहळा आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्या घरी हा सोहळा मोठ्या उत्साहानं आनंदाने साजरा करावा ही नम्र विनंती. नमस्कार.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.